नारायण नारायण
हा तर त्या नारद स्वामींचाच आवाज आहे. कोणत्या दिशेने येत आहे?
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोपा माझा विठोबाला सांगा, निरोपा माझा विठोबाला सांगा.
कोणत्या दिशेने येत आहे नारद?
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोपा माझा त्या विठोबाला सांगा, निरोपा माझा त्या विठोबाला सांगा.
बहुतेक आपल्याच दिशेने येत आहे. नारदा!
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोपा माझा त्या विठोबाला सांगा, निरोपा माझा त्या विठोबाला सांगा.
ए! ए नारदा, कसं बरं येणं गेलं या ठिकाणी?
अरे महिषासुरा, आज चेहरा आपला मध्ये उदास.
हा हो, या महिषासुराचा चेहरा नक्कीच उदास आहे. त्याच्या पाठचं कारण म्हणजे एवढंच, या साऱ्या त्रिभुवनावरती आमचा सुरांचं राज्य यावं आणि हीच एक इच्छा या महिषासुराच्या मनामध्ये आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
परंतु त्यासाठी आम्ही कोणत्या देवाची उपासना करावी आणि कोणत्या देवाला आम्ही प्रसन्न करून घ्यावं हेच काही कळत नाही.
नारायण नारायण.
हा.
महिषा सोडून गेले विडा गर्व अभिमान, भक्ती करून प्रभूती मिळेल सुखी समाधान. सोडून गेली.
नारदाने सांगितल्याप्रमाणे प्रथम जाऊन त्या भोळेनाथाला प्रसन्न करून घेतो म्हणजे झालं. हा असतो भोळेनाथाचा कैलास पर्वत. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
महिषासुरा, तुझी भक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालोय. तू इच्छित असा वर मागून घे.
ए भोळेनाथा भगवंता, आपण जर माझी भक्ती पाहून माझ्यावर प्रसन्न झाला असाल तर असा काही वर द्या की या साऱ्या त्रिभुवनावरती आमचं असुरांचं राज्य यावं आणि शस्त्र अशस्त्र पशु पक्षी किंवा पुरुष या कोणाकडूनही मला मृत्यू येणार नाही असा मला वर द्या.
तथा
<laughs> वा भोळेनाथा वा, मला इच्छित वर दिल्याबद्दल मी आपला शतश ऋणी आहे. <laughs> आता भोळेनाथ हस्तगत केल्याशिवाय आपण
देव इंद्राची अमरावती नगरी, या नंदनवनाचा अधिपती, या त्रिलोक्याचा, या स्वर्गाचा राजा होण्याचा मान मिळाला. तेहतीस कोटी देवान तसेच त्रिखंडातील जीव सृष्टीला न्याय देणे, चौदा रत्नांचा सांभाळ करणे हेच माझे प्रथम कर्तव्य आहे. माझे राज्य व सारे त्रिभुवन कसे सुखी समाधानी नांदत आहे. परंतु हो सेवक, या ठिकाणी रम्यला हजर करा.
काय आज्ञा आहे महाराज?
रंभे, आज माझ्या मने एक इच्छा प्रगट झाली आहे.
आणि आणि
इंद्र दरबारी नाच गाणं करावं.
जसे आपल्या इंद्राच्या या इंद्रपुरीत, इंद्राच्या या इंद्रपुरीत रंबाई हो नाचते नाचते नाचते. इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते नाचते, इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते हो नाचते, इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते रंबा नाचते, इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते. इंद्राच्या या इंद्रपुरीत रंबाई हो नाचते नाचते नाचते. या इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते नाचते, इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते रंबा नाचते, इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते रंबा नाचते, इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते. इंद्राचा दरबार सजावट झाला, इंद्राचा दरबार सजावट झाला, रंगने हे करेला सुरुवात केली ना. इंद्राच्या इंद्रपुरीत, इंद्राच्या इंद्रपुरीत रंबाई हो नाचते नाचते नाचते. या इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते नाचते, इंद्राच्या या इंद्रपुरीत नाचते.